बाप. बाप स्वाभिमानी बाणा, बाप कणखर कणा, त्याच्या काळजात सुद्धा लाजाळूची संवेदना. त्याची पहाडाची छाती, त्याचे हृदय गुलाब, त्याच्या घामाच्या थेंबांना हिऱ्या मोत्याचा रुबाब. बाप. बाप तलवार ढाल, बाप पेटती मशाल, बाप जगतो म्हणून घर झोपते खुशाल. बाप घराचा तो पाया, आई कळस त्यावर, जेव्हा खचतो ना पाया तेव्हा कोसळते घर. उलाढाली करतो हा बाप फक्त घरासाठी, शिव्याशाप या जगाचे बाप घेतो सारे माथी. घर, बायको आणि मुले यांना जगवण्यासाठी बाप होतो वेडापिसा एका एका पैशासाठी. बाप म्हणजे जणू की वाल्या कोळ्याची जमात, ज्याच्या पापामध्ये कोणी नाही वाटेकरी होत. बाप म्हणजे रे कसा जसा पाण्यातला मासा, त्याच्या डोळ्यातला थेंब कोणा दिसणारच कसा. बाप साठवतो अश्रू वाट पाही त्या क्षणांची, जन्मभराचे रडतो लेक जाताना सासरी. बाप ज्याने जपले मुलांना तळहाती पाकळ्यात, अशा बापासाठी यावी थोडी आसवे डोळ्यात. बाप थकल्यावरती ज्याचा बनावा आधार, नाही उपयोग पुन्हा किती घाला रे पितर. बाप म्हणजे जसे की एक झाडच अबोली, बाप म्हणजे मुलांची जणू अव्यक्त माऊली. बाप म्हणजे मुलांची जणू अव्यक्त माऊली. कवी आहेत अनिल वसंत दीक्षित.